अभ्यास.
बेकार राहता मी संगे खेळूत बी आणि बेकार झगडा बी करूत. बेकार झगडा होता ना. या काय करत माहिती का? आता तुम्ही माहिती, मी मोठा घरनी पोर, श्रीमंतानी पोर. मना हातमा बिस्किटना पुडा राही. बिस्किटना पुडा खात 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 शाळामा चालले जाऊ. आणि शाळामा बिस्किटना पुडा खात खात जाऊ का, या देखील मना हातमधला बिस्किटना पुडा उडीले. मना हातमधला बिस्किटना पुडा वडा का, मग मी गोड बोलून घेतले दबाड का हो? मना हातमधला बिस्किटना पुडा वडीली का?
काय गोड बोलणं आहे का?
मग? मग त्याचं शांत ना. अशी का फाईट मारी, अशी का फाईट मारी, म्हणे पाटी
पाटी फोडी टाकी भाऊ.
तेच म्हणतो सालं, मी अभ्यास करस रोज, तळा पडेल पाटी कथा नाही लागेल सालं. विचार करो मी अभ्यासा टाइमले. काय तो शेवटी अभ्यास करणंच पडे. आणि मग तुले काय संताप नाही होणार?
हा?
तुले.
भाऊ.
तुले नाही होणार संताप?
पाटी फोडी वहिनी पाटी.
पाटी तर फोडी टाकी म्हणे.
हा.
फुटेल पाटी लिसन घर घर गाऊ.
हा.
म्हणे माय माले मारी.
हा.
म्हणे माय माले विचारी, तुनी पाटी कोणी फोडी मला सांग.
हा.
मग मी काय सांगसू?
मग तू काय कर?
मग मी काय करा?
हा.
मला बी संताप उना.
हा.
मला नुकसान करा.
हा.
मी विचार करा.
हा.
याई सगळे संताप नुकसान व्हायलाच पाहिजे. बरोबर नाही? पण मी साधी पोर आहे का रागिष्ट?
हा.
मला काय पाहिजे ना? मला मस्तकले गई.
मग तुला मस्तक आटे?
हात ठेवा, आटे.
नाही, तुला मस्तक तडे तर मग तोंड कत आहे तू?
ए? अहो, हात ठेवा मस्तक वर.
हा.
मला मस्तकले हात गई. मी बी नुकसान करायला विचार करा. पळत पळत गो. भाऊजीना खिसाला पेन होता. भरदिशी पेन काढा. आता दुमती, दामती, मोडी, तुडी सन भाऊजीना अंगावर फेकी दिना.
देख रे, तुला पेन तोड टाका बिगर पेन ना फिरना तू. ए, पेन तुट्या.
अरे, वहिनीले जर राग होणार ना पाटी फुटल्यावर.
हा.
वहिनी मना खिसामधला पेन काढा भाऊ.
पेन काढा. हाऊस होता का?
हाऊस पेन होता.
आजूपर्यंत टिकेलच आहे का तो? हा.
आणि दात खाई अशी वाकाडे वहिनी.
हा.
अशी दुमटी दामटी वाकाडे.
हा.
पण सोडे का पुन्हा आणखी ताट होई जाय तो.
ताट होई जाय. काय नुकसान होईना होईना?
हा?
नुकसान.
नुकसान एकच आहे भाऊ.
हा.
दोन चार थेंब शाई गळे गई.
बाई. ए, यासामुळे गाव सोडणं हे माले.
काय?
गावमा राहणं नाही.
कितल्या भारी गाव आहे.
नाही, नाही, नाही.
कितल्या लोक मना मित्र होई घेत या गावमा.
राहू दे.
का खरं सांगा, मना मित्र होई घेत ना तुम्ही लोक. बरोबर आहे की नाही? आणि मी जर आहे गाव सोडीसन गौ, तुम्ही कितला नाराज होशा?
नको, नको. त्यासामुळे एक दिन माले संन्यास लेणं पडेल. आणि लीज राहू धीरे धीरे. तर तुले या गावमा काय, तुले न माले या गावमा राहणं नाहीये.
या गावमा राहणं नाहीये?
नाही.
मग कोणी जाणे?
पुणाले जाणे.
उभे पुणाले?
हा.
अयो माय.
काय?
पुणाला नका जाऊ तडी. पुणा सिटीमा लोके चांगला नाही येत म्हणे. या खेडापाडाना लोके तोंडवर मी ऐकेल शे.
आपले काम धंदा करायला जाणं आहे तटे, आटे काम नाही येत. हा.
असे आहे का?
हा.
बरं, ठीक आहे.
आणि एक काम कर.
काय?
घरमा जाय आपला बिस्तारा ले.
कपडा काय काय आणू?
चटाई.
चटाई.
हा, खाली हातराले चटाई.
चटाई.
दोन जावरी.
जावरी.
दगिया.
दर्या.
बिस्तारा.
बिस्तारा.
वैया.
हा.
तुम्ही अंडरपॅन्ट बनाल म्हणे निकर बॉडी.
ए!
बॅग मा पॅक करी.
तुम्ही निकर बॉडी घालतेस का?
हा, काय मग?
अहो, तुम्ही अंडरपॅन्ट बनायला घालतेस.
हा.
मी साडी ब्लाऊज.
हे सांग म्हणे, हे म्हणे असं करा ना ते, जाऊ.
एक खीर मम्माला घाली राहणार त्या ते.
हा.
चांगला कार्यक्रम ऐकी राहणार बिचारा, ऐकू द्या तेचले. तुमले नाही ऐकणार तर चालला जा, त्या ऐकी राहणार का हो, चांगला वाट राहणार ना ऐका.
चालेल, चालेल, लवकर नाही.
मग कपडा लई का?
हा.
वाजू द्या, 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, टायमिंग आपला, रात आपली, काय टेन्शन नाही राहणार. पुरा रातभर गाणं होईल, टेन्शन लिहू नका. मी आज ते कपडा लई.
आणि तुमले काही अर्जंट काम होईल करणं तर निपटाडी, आता सध्या आम्ही रातभर आठेच येतो. टेन्शन लिहू नका, आठेच येत आम्ही तुम्हाला सेवा मग. लय लवकर, आपला बा पोरस टाइम नाहीये, तसं लवकर येऊला येऊला पॅन्ट मध्ये देखा नाही <laughs> गाणा.
घ्या ना कपडा.
कपडा लई नाही का?
हा.
हा, कसा मा चालस?
कसा मा जावं?
रेल्वे मा चालस?
रेल्वे मा?
हा.
मायू, मी कधी रेल्वे बसेल नाही आहे.
मी काय काम नाही.
असं आहे का?
आणि मग?
चला माय, मला रेल्वे बसाडावं.
मी तुनी बोगी होई जासू, तू मन इंजन होई जाय.
असं आहे का?
हा.
मी इंजन हो? मी पडायला घाबरत बरं का पहिले.
अरे, मी तुला बरोबर जासू पुढे.
बर.
इंजन स्टार्ट होईल ना?
हे बघा, लोके चांगलं आहे तर मग तो मूर्त मला धक्का देते ना.
मी मग त्याला बोले, मी मागे उभा आहे ना. हा, इंजन स्टार्ट करा ना. पाट. सटक पटक, सटक पटक, सटक पटक. दाखली के बुकली के, दाखली के बुकली के, दाखली के बुकली के. ओ बापरे.
मयू, पुढे लागलं?
पुढे लागणार.
मयू.
ओ ते देखो.
काय वाटायला?
देख समोर.
काय बी गं?
ओ म्हणा बापरे.
ओ बाई, काय बी गं?
त्या माणूसा गाडमा सायकल अटकेली, लागा झटकीला ना.
हा, हो, चक्रम बेजारा माणूस.
मरी जाई ना.
ऐ, मरी नाही राहणार तो.
हा.
तो सायकलवर बसेल सीटवर. दोन्ही पायावर पॅडल मारे ना, सायकल चालाय राहणार.
म्हणजे सीटवर बसेल?
हा.
म्हणता का सीट बसेल? ओ बापरे.
काय होईल?
चल.
कोण आहे?
पुन्हा चिटी घे ना.
ओ, चक्रम. पुन्हा चिटी द्यायला नाही.
मग?
मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, त्याच्यावर लाइटिंग लावेल शे.
म्हणजे अरे डेकोरेशन आहे का?
हो, डेकोरेशन आहे, रेल्वे स्टेशन आहे.
हा, डेकोरेशन आहे.
डेकोरेशन आहे.
एक काम कर, भरपूर रात होई जायले.
हा.
धर्मशाळा आहे.
हा.
आपण आठेच मुक्काम करी येऊ.
बर.
आणि सकाळी निघी जाऊ का?
चालेल, चालेल.
हा, बिस्तारा टाक.
कोण? कोण बिस्तारा टाक?
तू टाक ना.
माणूसनी बाईना ऐकायला पाहिजे का बाईनी माणूसना ऐकायला पाहिजे?
अरे मी तुला नवरा आहे. टाक बिस्तारा टाक.
या ज्या शेत ना, येस ना बायकाच नाही ऐकत नाही.
हा. नाही.
बायकाच नाही ऐकत नाही.
नाही.
बायका येस ना ऐकतीस.
हा.
बरोबर आहे का?
हा.
तुमने बाया तुम्हाला ऐकतस ना?
हा.
पण मना तरी म्हणणं आहे.
हा.
मन तुम्ही ऐका.
हा, म्हणजे तू ऐको.
मन ऐका.
ऐकणंच पडेल एवढं रातभर.
मग बिस्तारा तुम्ही टाकतात ना? टाका. आता बिस्तारा टाका ना? या बिस्तारा मी झोपस.
हा ना, झोप ना.
आडे मी झोपसू.
हा.
तेडे तुम्ही झोपा.
मी एकला झोपू शकत नाही.
का बरे?
डारन डारन.
ओय, ओय, ओय. आपण बाहेर गावमा येले, बाहेर गावमा लोक आपलं नाव ठेवतील. एक बिचारा झोपणं, सकाळी दिवसले लवकर आपण उठणार नाही. या म्हातारा म्हातारा लोक संडासला जातील, ते आपले देखतील, आपल्या देखी लोक हसतील, पोरं सोरे खडा मारतील, चांगलं वाटेल का?
इतला विचार नाही करणं पडत. 5 मिनिट.
ए? अजिबात नाही, त्याने तुम्ही झोपा, आडे मी झोपायचं.
नाही.
अजिबात मला पाहिजे नाही, मला टेन्शन जाऊ नाही, आपण बाहेर गावी येले पहिले.
नाही.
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 अजिबात नाही.
अजिबात नाही.
विचार करीले.
चांगला विचार करा. मला बी तुम्ही करत नाहीये, एवढा विचार करण्याला का लावू? आणि जर तुम्ही यात मला इलाज नाही ना, उशी लिहिलीसू, दोन्ही पाय फसाडी लिसू, मग झोपी लिसू.
मन काय?
मला काय सांगितलं तुम्हाला काय?
तुला तर वही गे साधन.
मी काय करू त्याला? हा, कांदा करा करा नाचा ना माईक. काय वेगळी गेले? बाहेर गावेल तर इथलं चौभर नाही आले. बावळा काय ते?
चल झोप. झोपी राहिली का तू?
झोपी राहिली मी.
आणि झोप. हो. तू झोप हा. अरे, रेल्वेमा काय बेकार गर्दी होती गो. मन नुसतं डोकं दुखी राहतो. असं तर सटक पटक, सटक पटक. तो बाप म्हणतो एवढी गर्दी बेकार. तुला अंग दुखी राहणार, अंग दुखी राहणार ना, मन बी दुखी राहतं. हा म्हणता येईना अंग.
पाय दुखतात, मला पाय दाबतेस का?
पाय?
दाबाय ना.
बायको बिचारी किती नवराना कितलं करस, आपलं बी काम आहे जरासं बायकोले खुश करणं. ऐका नको, पाय, पाय म्हणजे काय, पाय विषय काय आहे की खुश कधी राहिले ना बाई तर काय वाटत नाही. म्हणजे आता कसं आहे, हा, मग मी बी ना रेल्वेमध्ये झोपेलो होतो म्हणा म्हणा. म्हणता, "रेल्वे काय काम नाही भाऊ." आणि पुढला टाइमला रेल्वेमध्ये नेऊ दिसो. हा, नको, चांगलं नाही राहत. कसं आपलं गरीब लोक आहे आपण, आपला पैसा नाही काय इकडे सर.